नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 22 मे 2025 रोजीचं जे आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. MPSC आयोगामार्फत विशिष्ट शैक्षणिक अर्हता अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरता आयोजित चाळणी परीक्षेबाबतचं MPSC आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. तर जाहिरात क्रमांक 33/2024, जाहिरात क्रमांक 34/2024, जाहिरात क्रमांक 75/2022, जाहिरात क्रमांक 25/2023 आणि जाहिरात क्रमांक 21/2023 संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. चाळणी परीक्षा संगणक प्रणाली आधारित चाळणी परीक्षेसंदर्भातलं MPSC आयोगाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जाहिरात क्रमांक 33/2024, विधी सल्लागार गट अ या पदासाठीचे परीक्षेचं ठिकाण असणारे मुंबई आणि परीक्षा असणारे 5 जुलै 2025, वेळ असणारे सकाळी 9 ते 10. जाहिरात क्रमांक 34/2024, विधी अधिकारी गट अ, परीक्षेचं ठिकाण असणारे मुंबई, परीक्षेचा दिनांक देण्यात आलेला आहे आणि वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढची जाहिरात आहे जाहिरात क्रमांक 75/2022, सहाय्यक निबंधक भागीदारी संस्था गट ब मुंबई, दिनांक असणारे परीक्षेचा 5 जुलै 2025 आणि वेळ असणार आहे सकाळी 11:30 ते 12:30. त्यानंतर पुढची जाहिरात आहे जाहिरात क्रमांक 25/2023, गृहप्रमुख गट ब समाज कल्याण आयुक्तालय, परीक्षेचं ठिकाण असणारे मुंबई आणि परीक्षेचे दिनांक असणार आहे 5 जुलै 2025 आणि परीक्षेचं हा वेळ असणार आहे दुपारी 2 ते 3. त्यानंतर पुढची जी जाहिरात आहे जाहिरात क्रमांक 21/2023, निरीक्षक अधीक्षक दिव्यांग संस्था गट ब दिव्यांग कल्याण आयुक्तालय मुंबई या ठिकाणी 5 जुलै 2025 आणि परीक्षेचा वेळ असणार आहे 4:30 ते 5:30 या वेळेत. परीक्षा आयोजन, अभ्यासक्रम, निवड प्रक्रिया इत्यादी बाबीचा तपशील आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्याप्रमाणे राहील. संगणक प्रणालीवर आधारित परीक्षेचे निश्चित ठिकाण व तपशील स्वतंत्रपणे अवगत करण्यात येईल. उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक 1 व 2 वरील संवर्गाकरता चाळणी परीक्षा घेण्यात येईल. तसेच अनुक्रमे 3 आणि 5, 3 ते 5 वरील संवर्गाकरता स्वतंत्र चाळणी परीक्षा घेण्यात येईल. सामयिक तसेच स्वतंत्र चाळणी परीक्षेमधील गुणांच्या आधारे प्रत्येक संवर्गाकरता संवर्गनिहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल व त्या आधारे पुढील निवड प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येईल. तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाचं आलेलं हे 22 मे 2025 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेटची माहितीचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर या वरील पदासाठी अर्ज केला असेल तर येणाऱ्या वेळापत्रकानुसार जे आहे तर ते परीक्षेचं शेड्यूल, परीक्षेचं ठिकाण, परीक्षेचा दिनांक आणि वेळेनुसार संपूर्ण डिटेल अपडेट माहितीमध्ये देण्यात आलेली आहे. MPSC आयोगाची ऑफिशियल वेबसाईट जी आहे MPSC.
आधार कार्ड आहे का?